चांदोली पाणलोट क्षेत्रात सतत पडणाऱ्या पावसामुळे वारणा धरणातून 13,500 क्युसेकने पाण्याचा विसर्ग, तर कृष्णेची पातळी तब्बल 19 फुटावर, वारणेचं पाणी पात्राबाहेर, नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचं आवाहन. SANGLI च्या चांदोली परिसरातील क्षेत्रात मुसळधार पाऊस कोसळतो आहे. त्यामुळे डोंगरमाथ्यावरून धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक होत असल्याने चांदोली धरणाच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होते आहे. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी धरणाच्या चारही वक्राकार दरवाजातून वारणा नदीपात्रात सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग आज सकाळी परत वाढवण्यात आलेला आहे. सध्या धरणाच्या चारही वक्राकार दरवाजातून 11,900 क्युसेक तर वीज 1630 असा एकूण 13,530 क्युसेक विसर्ग वारणा नदीपात्रात सोडण्यात आला आहे. त्यामुळे वारणा नदीचं पाणी पात्राबाहेर पडलेलं असून नदीकाठच्या ऊस आणि भात पिकामध्ये ते शिरलेलं आहे. त्यामुळे चांदोली धरण प्रशासनाकडून नदीकाठच्या गावातील नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. चांदोली धरणाच्या पाणलोट क्षेत्रात रविवारी सकाळी 6 वाजेपर्यंत 24 तासात 54 मिलीमीटर पावसासह आज अखेर 1901 मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद आहे. वारणावती येथील पर्जन्यमापन केंद्रावर ही नोंद झालेली आहे. तर वारणा नदीच्या पाणीपातळीत वाढ झालेली आहे. वारणा नदीचे पाणी पात्राबाहेर पडलेले आहे. शेतामध्ये पाणी शिरलं आहे. तर SANGLI च्या कृष्णेची पातळी ही 19 फुटांवर गेलेली आहे. त्यामुळे 2 दिवसात कृष्णाच्या पाणीपातळीत वाढ होते आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.